आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव या गावी आणि या ठिकाणी सध्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून रोडचे काम सुरू आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला जो चांगला रस्ता होता डांबरीकरणाचा तो खोदून तीच गिट्टी रोडवर दाबण्याचं काम सुरू आहे. पहा, त्याच्यावर लोलर फिरताना सुद्धा तुम्हाला दिसेल. अतिशय बोगस काम. पहा, या ठिकाणचा रोड जो आहे तो असा होता आणि अशा रोडला खोदून तीच गिट्टी दाबण्याचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशा पद्धतीचं बोगस काम सध्या संगम चिंचोलीपासून लिमगावांपर्यंत सगळीकडे सुरू आहे. अनेक पुलाचे उंची वाढविणे आवश्यक असताना सुद्धा कुठेही उंची पुलाची वाढविण्यात आलेली नाही. त्याच पुलावर सिमेंट कॉन्क्रीट करून त्याला मजबूत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. ह्या रोडवर अनेक ठिकाणी मोऱ्या काढणे आवश्यक असताना त्या मोऱ्यासुद्धा टाळण्याचं काम सध्या सुरू आहे. पहा, या ठिकाणी डांबरीकरणाचा रस्ता खोदून तेच भरून नेऊन त्या ठिकाणी मुरुम भरणे आवश्यक असताना त्याच डांबरीकरणाला खोदून त्यालाच दाबणे आणि त्याच्यावरच मुरुम टाकून दबाई करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी जे अभियंते आहेत ते कुणीही नाहीत. साईडवर कोणताही शासकीय कर्मचारी हे काम पाहायला तयार नाही आणि सगळीकडे राम भरोसे काम सुरू आहे. उमरखेडचे लोकप्रतिनिधी किसनराव वानखेडे यांच्यासुद्धा ही बाब अनेकदा निदर्शनात आणून दिली. त्यांनी प्रधानमंत्री सडक योजनेचे यवतमाळचे जे अभियंते आहेत त्यांच्यासुद्धा संपर्क साधून ही बाब निदर्शनात आणून दिली. नागरिकांनी सुद्धा ह्याच्यात तक्रारी केलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत या ठेकेदाराला कुणीही अडवलेलं नाही आणि अतिशय काम निकृष्ट आणि बोगस सुरू असल्याचे दिसून येत आहे. पहा, समोरचा रस्ता असाच साधारण खोदला आणि त्याचीच दबाई करणे सुरू आहे आणि अशा पद्धतीच्या बोगस कामामुळे ठेकेदार मात्र मालामाल होताना दिसत आहेत. याची दखल वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी घेतील का, असा सवाल मार्लेगाव वासियाकडून विचारला जात आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.